कोपरगाव तालुक्यातल्या चासनळी येथील मारुतीराव दगडोजी तिडके पाटील विद्यालय येथे लोकशाहीप्रमाणे बॅलेट मशीनवर शालेय वर्ग मंत्रिमंडळ सार्वत्रिक निवडणूक 2025 संपन्न झाली. चासनळी येथील मारुतराव दगडोजी तिडके पाटील विद्यालय येथे एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांना लोकशाहीचे धडे शाळेपासूनच मिळावेत, विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजावं, त्याचप्रमाणे मतदान जनजागृती ही शालेय जीवनापासूनच त्यांच्यात रुजवावी या हेतूनं नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता वर्गातील शालेय मंत्रिमंडळ हे लोकशाहीप्रमाणे मोबाईलवर ॲपच्या माध्यमातून बॅलेट युनिट कंट्रोलच्या सहाय्यानं मतदान घेऊन एक आगळावेगळा उपक्रम हाती घेण्यात आला. यामध्ये विद्यालयातील सर्व वर्गांचे वर्गप्रतिनिधी निवडण्याची प्रक्रिया बॅलेट कंट्रोल युनिटवर बटन दाबून मतदान प्रक्रिया घेण्यात आली. यामध्ये विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रत्येक वर्गाप्रमाणे बॅलेट युनिटवर उमेदवारनिहाय मतदान घेण्यात आलं. ज्या उमेदवारास अधिक मतं मिळाली तो उमेदवार त्या वर्गाचा वर्ग प्रतिनिधी म्हणून घोषित करण्यात आला. असे सर्व वर्गांचे विजयी वर्ग प्रतिनिधी यांना एकत्रित निकाल विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक मांडवडे यांनी जाहीर करून विद्यालयातील सर्व वर्गांच्या वर्ग प्रतिनिधींचे गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. ही निवडणूक पार पाडण्याकरिता मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याध्यापक अशोक मांडवडे यांनी काम पाहिले. सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून पर्यवेक्षक सुनील दवंगे यांनी काम पाहिले. हा उपक्रम यशस्वी करण्याकरता विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक R K. More, N H. Sarbande, R N. Shaikh, D N. Kushare, S L. Raut, Pravin Nilkanth, S M. Gode, G M. Bagul, K G. Thorat, S V. Sonawane, B V. Gunjal, A P. Mali, N R. Kadam, H S. Chaudhari, M L. Kolhe, P H. Bhujbal, S K. Gopale, H D. Kapadnis, V. Landge, R B. Pawar, Mohan Jadhav, S S. Pawar या सर्व सेवकांनी विशेष परिश्रम घेतले. मुख्याध्यापकांनी या उपक्रमाविषयी अधिक सांगितले.
आज मारुतराव दगडोजी तिडके पाटील विद्यालयामध्ये वर्ग प्रतिनिधी ही जी निवडणूक आहे, ही आम्ही EVM प्रतिकृती तयार करून त्याच्यामध्ये मतदान घेण्याचं सर्व सेवकांनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आज सकाळी 7:30 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया व्यवस्थितपणे राबवली. विद्यार्थ्यांमध्ये एक नाविन्य तयार व्हावं आणि जे ग्रामीण भागामध्ये मतदानाच्या बाबतीत जे अनास्था आहे किंवा लोक मतदान करायला घाबरतात, ते घाबरू नये, कारण हे जे विद्यार्थी आहेत, ह्या लहान वयात जर EVMचं माहिती झाली तर एक आदर्श मतदार तयार होतील आणि त्यांना ती मतदानाची भीती राहणार नाही आणि निर्भीडपणे ते मतदान करतील. लगेच आम्ही 11 वाजेला वर्ग प्रतिनिधीचं निवडणूक जाहीर करणार आहोत, त्यांचा सत्कार करणार आहोत. आणि आमचा हा जो उद्देश आहे सर्व सेवकांचा की मतदान जनजागृती, मतदार जनजागृती, मतदानाचा टक्का वाढावा म्हणून आम्ही ह्यावर्षी हा प्रकल्प सुरू केला. मागील वर्षी आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं होतं आणि एक पुढचं पाऊल म्हणून तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मतदान प्रक्रिया कशी होते, सेम EVMसारखं आम्ही प्रतिकृती तयार करून मतदान घेतलेलं आहे. आमचा हा जो छोटासा प्रयत्न आहे की मतदान जनजागृती व्हावी असा आहे. या कामी सर्व विद्यालयातील सर्व सेवकांनी सहकार्य केलं आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आणि मग या मतदान प्रक्रियेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी, आमच्या विद्यालयामध्ये 800 विद्यार्थी आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्व सेवकांनी अतिशय उत्साहाने, उत्स्फूर्तपणे ह्या कामी भाग घेतला आणि विद्यार्थ्यांनी एक आनंदाने मतदान केलं आणि त्यांचा निकाल आम्ही 11, 11:30 वाजता जाहीर करणार.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.